नमस्कार मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाचा पहिलाच दिवस. नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये राज्यात वातावरणात बिघाड होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. नवे वर्षे आपणास सुख समाधानाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे तसेच आरोग्याचे जावो. नवीन वर्षात आपले जीवन सुखमय होवो हीच प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. नवीन वर्षाच्या आपल्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात वातावरणात बदल होणार आहे. अरबी समुद्राच्या आग्नेय भागामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात काही भागांमध्ये वातावरणात बिघाड होऊन काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चार जानेवारीला वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल बघायला मिळेल. पाच जानेवारीपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. सहा जानेवारीला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. सात, आठ आणि नऊ जानेवारीला देखील वातावरणात बदल राहणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाच जानेवारी ते नऊ जानेवारी या पाच दिवसाचा अंदाज बघणार आहोत. सध्याच्या स्थितीला मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागातील थंडी जी आहे ती कमी होताना बघायला मिळत आहे. जे कमीचं तापमान आहे ते बहुतांश ठिकाणी तेरा अंशाच्या वर जाताना बघायला मिळत आहे. जास्तीचं तापमान तीस अंशापर्यंत बहुतांश भागामध्ये बघायला मिळत आहे. त्यातली त्यातच मित्रांनो, नवीन वर्षात पहिल्याच आठवड्यात वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाच जानेवारीला राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बिघाड बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर तसेच नाशिकचा उत्तरी परिसर, नंदुरबार, जळगाव, धुळ्याचा काही परिसर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता तशी पाच तारखेला नाहीच्या बरोबर आहे. मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडं दक्षिण महाराष्ट्रातील पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. वातावरणात बिघाड आपल्याला पाच तारखेला बघायला मिळेल. पाच तारखेला तशी पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर जरी असली तरी पण एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक भागामध्ये हलक्या थेंबांची किंवा हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त अमरावती विभागातील बुलढाणा तसेच वाशिम, यवतमाळ या भागात देखील वातावरणात काहीसा बदल बघायला मिळू शकतो.
सहा तारखेपासून मित्रांनो राज्यात काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. जो काही कमी दाब आहे हा कमी दाब समुद्र किनारपट्टीच्या किनाऱ्यालगत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे किनारपट्टीलगतच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच किनारपट्टीलगतच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो दक्षिण कोकणातील राजापूर, रत्नागिरीच्या तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर साखरपा, कराड, पठाण या परिसरामध्ये देखील तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. वडूज विटा या परिसरामध्ये देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल राहील. नगरचा दक्षिण भाग, पुणे विभाग संपूर्ण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि धाराशिव दक्षिण भागातील जिल्हे, त्याचबरोबर बीडचा काही परिसर या भागांमध्ये देखील काहीसं ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. या दरम्यान मित्रांनो सहा जानेवारीला वातावरणात बदल राहील. रात्री मध्यरात्री काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये राजापूर, सावंतवाडी आसपासचा परिसर, कोडोली, सांगली, कराड, विटा हलका ते काही काही ठिकाणी मध्यम पाऊस या परिसरामध्ये सहा जानेवारीला रात्री मध्यरात्री बघायला मिळू शकतो. रात्री देखील या भागामध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे विभागातील सोलापूरच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. सांगली, सातारा आणि कोल्हापूरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो रात्री मध्यरात्री नगर, मराठवाडा, नाशिक, अहमदनगर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस फक्त पुणे विभागातील कोल्हापूर, सातारा तसेच दक्षिण कोकणाच्या काही भागामध्ये होण्याची शक्यता. इतरत्र वातावरणात बदल राहील. पावसाचा जोर इतरत्र कमी राहण्याची शक्यता आहे. सात तारखेला मित्रांनो सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो सकाळपासूनच पावसाची शक्यता असलेला भाग मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, धाराशिव तसेच नांदेडचा तुरळक परिसर. हा पाऊस मित्रांनो सर्वत्र किंवा सर्वदूर नाही आहे, ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी आहे. हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही. हलका तर तुरळक परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या पट्ट्यामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सांगली तसेच साताऱ्याचा काही परिसर, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस नाही, तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यात इतर जिल्ह्यामध्ये देखील वातावरणात बदल राहील. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण शक्यता मराठवाडा तसेच अमरावती विभाग, नागपूर विभाग तसेच नाशिक, अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील आहे. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये पुणे विभागातील सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. सात जानेवारीला दुपारनंतर मित्रांनो वातावरणात काही भागामध्ये आणखी बदल बघायला मिळेल.
त्यामध्ये राज्याच्या इतर भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. जसं की नाशिकचा पश्चिम पट्टा, त्याचबरोबर मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड जिल्हा, त्याचबरोबर इकडे हिंगोली, अमरावती भागातील अकोला, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलका पाऊस आपल्याला या दरम्यान सात तारखेला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी या दक्षिण भागामध्ये, दक्षिण भाग, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे, अमरावती विभागातील दक्षिण भाग तसेच नागपूर विभागातला दक्षिण भाग, त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूरच्या तुरळक परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. इतरत्र देखील मित्रांनो बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल राहील. दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतर देखील तुरळक ठिकाणी हलका पाऊस किंवा हलक्या पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळू बघायला मिळू शकते. या दरम्यान मित्रांनो जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये होऊ शकतो, तर जो काही कमी दाब आहे हा एकदम कडेच्या दक्षिण कोकणालगत अरबी समुद्रामध्ये बनणार आहे आणि हेच कमी दाबाचे क्षेत्र, हेच आवर्तन आपल्याला महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे काही दक्षिण भाग आहे त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. या अपडेटमध्ये मित्रांनो बदल होण्याची शक्यता देखील असणार आहे. या अपडेटमध्ये काही बदल झाला तर आपण ज्या त्या तारखेला सकाळच्या अपडेटमध्ये अपडेट देणारच आहोत. ही अपडेट एकदम फिक्स धरू नका, कारण की शेवटी अंदाज आहे, वाऱ्याचा वेग आणि दिशा जरी बदलली तर या पावसाचा जे पूर्ण क्रम आहे हा पूर्ण बदलू शकतो. जर काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपण अपडेट देऊच. त्यासाठी मित्रांनो kisan techniks या चॅनेलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा. व्हिडिओ टाकल्या टाकल्या आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. आठ डिसेंबरला आपण स्क्रीनवर बघू शकता राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाची शक्यता, यामध्ये मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगावमध्ये देखील वातावरणात बदल राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सध्या तरी बनताना बघायला मिळत आहे. दक्षिण पुणे विभागातील दक्षिण भागातील जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या दरम्यान नागपूर विभागामध्ये देखील वातावरणात बदल होणार आहे. याविषयी डिटेल अपडेट मित्रांनो आपण आठ आणि नऊ तारखेची अपडेट ज्या त्या तारखेला देऊ किंवा दोन दिवस अगोदर पण एक अपडेट आपण देऊच. नऊ तारखेपासून पुन्हा फ्रेश, मोकळं आणि कोरडं वातावरण बघायला मिळेल. ही होती महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील आपण जॉईन होऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या त्या जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक्स दिलेल्या आहे त्या लिंक्सवर क्लिक करून आपण जॉईन होऊ शकता. धन्यवाद.